नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. शिरी जटाभार जटी गंगाधार, कंठ शोभून दिसे नागाचा हार. शिरी जटाभार जटी गंगाधार, कंठात शोभून दिसे नागाचा हार. माथ्यावरी चमचम करी चंद्रमानात, माथ्यावरी चमचम करी चंद्रमानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा. त्याच्या करी डमडम करी डमरू मानात, त्याच्या करी डमडम करी डमरू मानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, त्रिशूल हातात बाई बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कटेला शोभे रे वाघांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. कटेला शोभे रे वाघांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. नंद्यावर त्याची स्वारी चालली मानात, नंद्यावरी त्याची स्वारी चालली मानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. त्रिशूल हातात बाय बाय डमरू हातात, त्रिशूल हातात बाय बाय डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात.
धन्यवाद.